तर तसं अ, माझ्या बा- माझ्या बाबतीत झालं आहे की मला आज अवॉर्ड मला माहिती नव्हतं की मकरंद सर मला अवॉर्ड देणार आहेत आणि इतकी खुश झाले आहे. आश्रम इतका अ, छान चालतं आहे. सो I think मी जाऊन बाहेर एकटीने फटाके फोडायला पाहिजे. <laughs> मेरी दिवाळी. आणि आज ॲक्च्युली आमचं एक कोणतं तरी शूट डेट होतं, तर आम्ही ते त्याच्यासाठी स्ट्रगल करत होतो की मिळणार नाही मिळणार, किती तारीख आपल्याला फ्री मिळते की नाही मिळते. ते कॅन्सल केलं, इथे आलो आणि म्हटलं चला बघूया, जर मिळालं तर गुड, जर नाही मिळालं तर बघूया. अँड it was अमेझिंग.
कमाल आहे.
साडेचार वाजता उठून मी रोज माझी प्रार्थना करते, तसंच मी आजही केलं. संध्याकाळी म्हटलं देवाला जे काही आहे, मिळालं नाही मिळालं, त्याच्यासाठी thank you.
मटा सन्मान दोन हजार पंचवीसच्या आपण रेड कार्पेटवर आहोत आणि माझ्यासोबत आहे Aditi Pohankar. आणि वा, काय कमाल, ट्रॉफी घेऊनच बाहेर आली. काय सांगशील, काय किती म्हणजे ट्रॉफी मिळाली तुला, किती हॅपी आहेस? तुझ्या चेहऱ्यावर मला समजतच आहे, पण काय व्यक्त होशील?
हो, I think असं म्हणतात ना, एक तर दोन तीन गोष्टी आहेत. एक तर मला अ, अ, हा सन्मान माझ्या टीचरनी, म्हणजे माझे मेंटर जे आहेत मकरंद देशपांडे, त्यांनी दिला आहे. ते म्हणतात ना की जेव्हा <clears throat> student जेव्हा अ, प्रगती करतो आणि तेव्हा त्याचा जो शिक्षक असतो, टीचर असतो, तो खऱ्या अ, अर्थाने ते खुश होतात. तर तसं अ, माझ्या बा- माझ्या बाबतीत झालं आहे की मला आज अवॉर्ड मला माहिती नव्हतं की मकरंद सर मला अवॉर्ड देणार आहेत आणि इतकी खुश झाले आहे. आश्रम इतका अ, छान चालतं आहे. सो I think मी जाऊन बाहेर एकटीने फटाके फोडायला पाहिजे. <laughs> मेरी दिवाळी.
क्रेडिट कोणाला आहे या अवॉर्डचं?
क्रेडिट मी माझ्या आईलाही क्रेडिट देते, मकरंद सरांना हंड्रेड पर्सेंट त्यानंतर, आणि माझी बहीण Nivedita Pohankar for her constant support and my दादा.
ओके, सो जेव्हा तुला नॉमिनेशन मिळालं त्यावेळेस वाटलं होतं मिळेल का? त्याचबरोबर ती गुड न्यूज कोणाला दिली होतीस?
अ, मला ॲक्च्युली त्यांनी म्हटलं की तो अ, म्हणजे अवॉर्डसाठी नॉमिनेशन आहे तर तुम्ही याल का? आणि आज ॲक्च्युली आमचं एक कोणतं तरी शूट डेट होतं, तर आम्ही ते त्याच्यासाठी स्ट्रगल करत होतो की मिळणार नाही मिळणार, किती तारीख आपल्याला फ्री मिळते की नाही मिळते. ते कॅन्सल केलं, इथे आलो आणि म्हटलं चला बघूया, जर मिळालं तर गुड, जर नाही मिळालं तर बघूया. And it was अमेझिंग.
कमाल आहे, म्हणजे एकदम सरप्रायझिंग असं म्हणू शकतो.
Yeah yeah
so आपण पुरस्कार सोहळ्याला जाताना काही तयारी वगैरे करतो, not only dress, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी किंवा प्रार्थना, आशीर्वाद. तर तू सकाळी निघताना काय केलं?
मी रोज अ, माझ्या प्रार्थना करते आणि अ, रोज सकाळी आम्ही साडेचार वाजता उठून मी रोज माझी प्रार्थना करते. तसंच मी आजही केलं. संध्याकाळी म्हटलं देवाला जे काही आहे, मिळालं नाही मिळालं, त्याच्यासाठी thank you.
So आता शेवटी कोणाला कॉल करणार आहेस की येस बाबा किंवा आई, मला पुरस्कार मिळालेला आहे?
<laughs> आई बाबा तर वरून बघतायत, सो त्यांना त्यांनीच मला हा अवॉर्ड दिला आहे मला असं वाटतं.
<laughs>
पण अम, या मी माझ्या बहिणीला जाऊन दाखवणार आहे, कारण की हा माझा पहिला मोठा अवॉर्ड आहे and I am very very excited.
So congratulations आणि अशीच पुढे जा. All the best. Thank you. Thank you.